आंतरराष्ट्रीय शाश्वत विकास वर्षानिमित्त निसर्ग मित्र परिवाराच्या वतीनं गावरान बियाणं संवर्धन उपक्रमाअंतर्गत राजमाता जिजाऊ बीज पेढीची स्थापना करण्यात आली आहे. जिल्ह्यात शोध मोहीम राबवून विविध प्रकारची देशी बियाणं संकलित करून सुमारे पासष्ट प्रकारच्या भाजीपाल्याच्या बियाणांच्या पेढीची निर्मिती केली आहे. त्यामध्ये अनेक प्रकारचा भाजीपाला आम जनतेला माहीत सुद्धा नाही, पण आरोग्य संवर्धनासाठी असा भाजीपाला महत्त्वपूर्ण आहे.
गावरान बियाणं संवर्धन उपक्रमाअंतर्गत निसर्गमित्र संस्थेनं Kolhapur जिल्ह्यात मोहीम राबवली आणि विविध प्रकारच्या बियाणांचं संकलन करून बीजपेढी स्थापन केली. त्याचा प्रारंभ कुमुदिनी कुरणे आजींच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पराग केमकर, सविता हुपरीकर, प्रतिभा जाधव, अनिल चौगुले, संदीप पाटील, धनश्री भगत, सत्यजित कुरणे आणि इंद्रनील कुरणे यांची प्रमुख उपस्थिती होती. गावरान बियाणांचं जतन आणि संवर्धन होण्यासाठी स्थापन केलेल्या बीजपेढीचं महत्त्व आणि उपयुक्ततेबद्दल अनिल चौगुले यांनी सविस्तर माहिती दिली. तर संस्थेचे सदस्य राजश्री आणि संदीप पाटील यांनी शिंगणापूरमधील शाकंभरी कॉलनीजवळ स्वतःच्या परसबागेत सुमारे पस्तीस प्रकारच्या पालेभाज्यांची निर्मिती केली आहे. येत्या पावसाळ्यात मागणीनुसार त्याचं बियाणं देऊन गावरान बियाणं वाढवण्यात येणार आहे. आरोग्याला अत्यंत उपयुक्त अशा पालेभाज्यांचा वापर वाढणं आवश्यक आहे. त्या दृष्टीनं या पालेभाज्यांच्या बिया मिळवण्यासाठी Kolhapur आतील महालक्ष्मी नगर इथल्या निसर्गमित्र संस्थेशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय.